नमस्कार, मी संगीता. संगीता किचन रेसिपीमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत आहे मैत्रिणी. इथं घेतलेत बघा आज काय भाजी करायची. इथं मस्तपैकी अगदी चुनुरी कारली म्हणतात ना, ती घेतलेली. आणि ही चुनुरी कारली एवढी छान लागतात, याची चव बी अगदी अप्रतिम लागते. चला मग ह्या चुनुऱ्या कारल्यांना आपण कट मारून घेऊया. असा मस्तपैकी मधून कट मारून घ्यायचा आणि याच्या बिया आपल्याला काढून घ्यायच्यात, कारण की बिया ह्या कडक आहेत. हा कडक जर नसत्या तर नसत्या काढल्या, पण बिया खूप कडक आहे, त्या संपूर्ण आपल्याला काढून घ्यायचे, कारण की ह्या कारल्याचा आतला भाग पूर्ण आपल्याला मोकळा करायचा आहे. बघा अशा पद्धतीने संपूर्ण कारली अगदी असे बिया काढून मोकळी करून घेतल्यात. मध्ये अगदी सुंदर मोकळी जागा आहे, बघा किती सुंदर आहे आणि दिसतात बी ती कारली खूप सुंदर. मग चला आता काय करायचं आहे आपल्याला, एक चमचाभर मीठ टाकायचे त्या कारल्याला आणि इथं टाकायचे आपल्याला अगदी अर्धा चमच्याला थोडी जास्त हळद. आता आपल्याला ती हळद आणि मीठ हे संपूर्ण त्या चुनुऱ्या कारल्यांना चोळून घ्यायचे बरं का. वरून तर चोळायचे, पण आतमधला जो पोकळ भाग आहे तो सुद्धा आपल्याला चोळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने संपूर्ण कारल्यांना आपल्या मीठ आणि हळद ही लागली पाहिजे, आतून आणि बाहेरून. आहे बघा, याला हळद आणि मीठ का लावायची, कारण की याचा कडवट जो पणा असतो तो पूर्ण अगदी निघून जातो. अहो तुम्ही त्याच्यात काहीच नका घालू, चिंच गूळ काहीच नका घालू, अगदी लोणच्याचा खारबी नका घालू, पण तुमचं कारलं अगदी कडू अजिबात होणार नाही बरं का. इथं कढईत एक तांब्याभर पाणी ओतलंय आणि त्याच्यावर ठेवली चाळण, त्याच्यात ठेवलं ती चुनुरी कारली आणि आता ठेवणारे मी झाकण. झाकण आपल्याला फक्त 1 मिनटं ठेवायचं, एक फक्त वाफ काढून दाखवायची. इथं मी 5 मिनटं दाखवलेत, पण 1 मिनटं खूप आहे याच्यासाठी. चला पाहूया, बघा किती छान वाफ निघाली आहे, निघाली आहे ना सुंदर. आणि अगदी आपल्याला हवी अशीच कारल्याची भाजी होणार आहे, न गाळ न जास्त कच्चं, अगदी मापात. इथं आता घेतलाय 1.5 चमचा धने घेतलेत मी.
धने संपूर्ण टाकून द्यायचे आणि मग टाकायचे त्याच्यात पांढरे तीळ. अहो पांढरे तीळ तुम्ही खाता का रोज? रोजच्या भाजीमध्ये वापरता का? हे खूप शरीरासाठी खूप चांगले असतात आणि तुम्ही खात जा बरं का हे पांढरे तीळ. आपल्या शरीराला हे खूप गरजेचे सफेद तीळ. चला मग असे खमंग भाजून घेऊया. जसे जसे धने भाजतील तसा तसा त्याचा सुगंध अगदी वाढत जातो. एवढा छान सुगंध. तुम्ही जी धन्याची पावडर टाकता ना त्याचा वास तर निघून जातो, पण ह्या खरपूस धने भाजलेला याचा वास अगदी खमंग राहतो. मी अगदी छान पद्धतीने ते भाजून घेतले. इथं कढई ठेवली, कढईत तेल टाकले थोडंसं, त्याच्यात टाकायचं आपल्याला एक मोठा कांदा चिरलेला, उभा कट मारून घेतलेला कांदा. कांदा अगदी छान पद्धतीने हे बघा भाजून घ्यायचा आहे. अगदी मस्त परतला पाहिजे, कारण की कांद्याला कसं आहे तेल लागतंच, कोरडा कांदा आपला भाजणार नाही. इथं टाकलं आहे मी खोबरं. खोबरं बी अगदी छान पद्धतीने भाजून घ्यायचं बरं का, मस्तचपैकी बस झालं पाहिजे. अगदी मस्त बघा कलर आला. इथं टाकलाय लसूण, अगदी लसूण बी भरपूर टाकलाय मी. आता इथं टाकायचे आपल्याला थोडेसे शेंगदाणे, शेंगदाणेही टाकून झालेले आहेत. चला आता संपूर्ण वाटण आपण परतून घेतलं. इथं घेतल्यात हिरव्या मिरच्या बारीक कट करून आणि ह्यासुद्धा आपल्याला टाकून घ्यायच्यात बघा. आता तुम्हाला वाटण, आता ह्या हिरव्या मिरच्या टाकल्यात म्हणजे आपलं कारलं हिरवंच होणार बघा. जरी तुम्ही मसाले यूज केले तरीही ते हिरवंच राहणार. मग पहा कसं राहतंय. हे बघा मस्तपैकी आपलं परतून झालेलं आहे. आता टाकली आहे कोथिंबीर. कोथिंबीर बी छान अगदी परतून घ्यायची आपली, अगदी सुंदर. अगदी संपूर्ण वाटण आपलं परतून झालं आहे. आता ते घ्यायचं आहे आपल्याला काढून. हे बघा काढून संपूर्ण मिक्सरच्या भांड्यात टाकले. आता ते एकदम माहीम वाटून घ्यायचे. इथं कढईत टाकलंय तेल पुन्हा आणि तेल बी आपलं तोपर्यंत तापतंय. चला मग टाकूया मोहरी. मोहरी छान तडतडून द्यायची. मग टाकायची जिरी, ती बी अगदी मस्त तडतडून द्यायची. मग टाकायचा एक कांदा बारीक चिरलेला, तो सुद्धा अगदी छान परतून घ्यायचा, अगदी खमंग. इथं टाकलाय मी टेचलेला लसूण. वाटणात तर लसूण टाकलाय पण याच्यात टेचूनसुद्धा टाकलाय. कढीपत्तासुद्धा टाकलाय बघा, अगदी 7-8 पाने त्याच्यात टाकून दिली. आता हे वाटण आपल्याला ताटात काढून घ्यायचं आहे बघा. वाटण बी अगदी माहीम वाटून झाले आणि खूपच त्याचा सुंदर वास येतो या वाटणाचा. एवढं सुंदर वाटण आहे. चला मग आता दुसरी प्रोसेस करूया आपण. आता काय लागतंय ते तरी पाहूया. कांदा जरा एकदा हलवूया आणि गॅस आपला बारीक करूया थोडासा.
वाटण संपूर्ण ताटात काढून घेतलंय बघा मी. याच्यात टाकायची थोडीशी हळद. आता पाहू शकता मी काय काय टाकते ते तुम्ही नीट बघा मैत्रिणींनो. आणि इथपर्यंत जर व्हिडिओ पाहिला तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा. अर्धा चमचा धन्याची पावडर टाकली आणि इथं टाकली काश्मीरी बेडकी काश्मीर बघा, ती मिरची पावडर अजिबात तिखट नसते. आणि टाकलाय मी मटण मसाला. आपल्याला याच्या विराईत दुसरे कोणतेही तिखट मसाले यूज करायचे नाही, कारण की आपण याच्यात आणि इथं टाकलाय मी चिकनचा मसाला टाकलाय बघा थोडासा, तो सुद्धा. मग चला आता आपल्या भाजीला तयार आहे. एवढा मसाला टाकलाय. इथं टॅमॅटो टाकून घेतलाय. हा मसाला मी टाकलाय पण याचा कलर बघा तुम्ही कसा राहतो, हिरवा ते हिरवाच राहणार, अजिबात चेंज होणार नाही. इथं टाकूया चवीनुसार मीठ. चला आता संपूर्ण वाटण आपलं अगदी मिक्स करून घेऊया, एकजीव असं झालं पाहिजे ते आपलं मीठ ते मसाले टाकलेले संपूर्ण. आता घ्यायच्यात आपल्याला मस्तपैकी ही कारली भरून. बघा किती भक्कम अगदी मसाला त्याच्यात बसतोय, अगदी ठासून बरं का. वा, आजचं कारलं तर पाहून तोंडाला तर पाणीच सुटलंय, वाटतं का नाही छान. अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण कारली ही भरून घ्यायची आहे आणि अगदी भरपूर मसाला त्याच्यात बसतो. मसाला काय बाहेर निघत नाही, ज्या आपली कारली जरी तयार झाली तरी मसाला आतमध्येच राहतो. हे बघा संपूर्ण कारली मी त्याच्यात घालून घेतलेली. चला मग आता ती छान अगदी परतून घेऊया, खमंग अशी परतून घेऊया. वा, किती सुंदर दिसतात ही कारली. बघा मैत्रिणींनो, आजची कारल्याची भाजी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि अशी कारल्याची भाजी तुम्ही करून पहा. इथं मूठभर कोथिंबीर टाकली बरं का मी, वाटणात तर टाकली पण फोडणीला सुद्धा टाकली. चला आता हे वाटण उरलंय, आता हे सुद्धा आपण साईडला टाकून देऊया. साईडला तेल आहे म्हणजे आपलं वाटण बी एकदम छान परतून निघणार. बघा आपली कारल्याची भाजी कशी दिसते, अगदी दिसती ना चमचमीत रसरशीत. अहो एखाद्या हॉटेलच्या म्हणतात ना, हॉटेलमधल्या भाजीच्या सुद्धा तोंडात मारीन अशी ही कारल्याची भाजी होती. आणि इथं टाकले मी अगदी थोडंसंच पाणी.
आपल्याला जास्त पाणी यूज करायचं नाही. हा, तुम्हाला जर वाटत असेल ना थोडंसं पातळ रश्श्याची, पण ती रस्सा कारली मी दाखवणार आहे बरं का तुम्हाला कशी करायची ती नक्कीच. इथं मी 5 मिनटं झाकण ठेवलं आहे. 5 मिनटांनी आपण पाहूया आपली कारली तयार झाली की. वाह, बघा किती सुंदर दिसतात आणि कारली तर आपली तयार झाली. एकदाच झाकण ठेवलं, सारखं बघायचं नाही आणि एकदाच बघायचं की आपली ती भाजी रेडीच झाली पाहिजे. एवढा परफेक्ट अंदाज आला पाहिजे आणि तेवढा अंदाज आहे बरं का मला, अगदी परफेक्ट, कधी ना अंदाज चुकणार. बघा आजची ही कारल्याची भाजी तुम्हाला कशी वाटली, तिचा कलरही कसा वाटला मैत्रिणींनो नक्कीच सांगा. वाटते ना चमचमीत झमझमीत एकदम छान, अगदी तोंडात खाल्ली की खरंच खूप भारी वाटणार आहे. मैत्रिणींनो, उद्या असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.